बीड शहर जरांगेंनी जाळलेलं होतं, लक्ष्मण हाकेंनी म्हटलं. जरांगेंना मुंबई जाळायची असंही हाकेंनी म्हटलंय. गणेशोत्सव काळात जरांगेंना मुंबईत आंदोलन करायचंय, मुंबईत जरांगेंना दंगल घडवायची असल्याचा आरोप हाकेंनी केलाय. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी हा गंभीर आरोप केलेला आहे. जरांगेंना मुंबई जाळायची आहे, बीड शहर जरांगेंनी जाळल्याचंही यावेळी हाकेंनी म्हटलेलं आहे.
नाही. महाराष्ट्राचं वातावरण बिघडवलं कुणी, बेकायदा मागण्या केल्या कुणी, घेईन तर ओबीसी मधूनच घेईन, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट केलं कुणी, ओबीसीची घरदारं जाळली कुणी, ओबीसीच्या लोकांवर हल्ले केले कुणी. मग आता एकोणतीसला मुंबईत जाऊन मुंबईची जाळपोळ करायची आहे का यांना? गुप्तचर विभागाला, मुंबईच्या महाराष्ट्राच्या गृह विभागाला माझं सांगणं आहे की तुमच्याकडं गुप्तचर विभागाचा रिपोर्ट असेलच, या जरांगेला अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करू द्या, आंदोलन करू द्या, मुंबईकडे एकोणतीसच्या तारखेला जाऊ देऊ नका, अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे.
Zee Chowis Taas.